पण काशीला मायबापाची कावड घेऊन चाललोय, मायबापाला तहान लागली म्हणून कमंडलू घेऊन पाणी पिण्याकरता आलो होतो. हे काम करा, हा कमंडलू माझ्या मायबापांपर्यंत घेऊन जा आणि अंध माता पित्यांना पाणी पाजा. राजा दशरथांना हे बोलत असताना श्रावण बाळानं आपलं शरीर ठेवलं. गेला श्रावण बाळ. हा महाराज, श्रावण बाळ गेला, कमंडलू हातात घेतला राजा दशरथांकडून आणि चालता महाराज त्या मायबापापर्यंत राजा दशरथ जाऊन पोहोचला. मायबापाला पाणी पाजलं, मायबापाला घडलेला वृत्तांत सांगितला. तुमचा श्रावण बाळ माझ्या हातानं मरण पावलाय, जाणून बुजून मारला नाही, नकळत पाप घडलंय. पण श्रावण बाळाच्या अंध मायबापानं शाप दिला राजा दशरथाला. राजा दशरथा, इंद्राला युद्धामध्ये पराजित करणारा राजा तू राजा दशरथ आहे, बलाढ्यशाली आहे, नीतीनं वागणारा राजा आहेस तू. न कळत तुझ्या हातानं वाईट कर्म घडलेलं आहे, पण राजा दशरथा एक ऐक, आम्ही तुला शाप देतोय, या विश्वाला निर्माण करणारा तुझ्या पोटी येणार आहे.